ही आमची संस्कृती नाही. आम्हाला शिकवण ही छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, आम्हाला शिकवण ही संजू भाऊंची आहे. आम्ही त्यांच्याकडे बघत पण नाही आणि त्यांच्या टीकेला भीक पण घालत नाही. आम्ही काम करतोय हे आमच्या मायबाप जनतेसाठी काम करतोय. आज आम्ही रणांगणामध्ये उतरलोय, हे आमच्या पक्षाच्या विरुद्ध किंवा पार्टीच्या विरुद्ध आम्ही उतरलो उतरलो नाही. आम्ही बंडखोरी हे आम्ही पक्षाविरुद्ध किंवा पार्टी विरुद्ध आम्ही केली नाही. अरे बंडखोरी कशाला म्हणतात? जर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जर उभा केला असता आणि जर आम्ही अपक्ष उमेदवार उभा केला असता तर त्याला बंडखोरी म्हणतात. अरे आम्ही म्हणत होतो भारतीय जनता पार्टीचे सतरा उमेदवार नगरसेवक पदाला उभे करा, नगराध्यक्ष पदाला उभे करा. आपल्याकडे सक्षम उमेदवार आहेत. आपण गेलो अनेक वर्ष काम करतोय, आपण सात आठ वर्ष काम करतोय, मग आपण फक्त खुर्च्या उचलायच्या, झेंडे लावायचे, प्रचार करायचा, एवढंच काम फक्त आपल्या कार्यकर्त्यांनी करायचं का? आणि दोन तीन नेते मंडळींनी फक्त त्यांच्या खुर्च्या सांभाळण्यासाठी पूर्ण पक्ष दावणीला बांधायचा का? सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कधी लढायला संधी भेटल का? त्यांनी पाच वर्ष फक्त दुसऱ्याचे झेंडे उचलायचे का, दुसऱ्याचे खुर्च्या लावायच्या का? हा फक्त आमचा प्रश्न होता. आणि हा प्रश्न फक्त इथंच नाही तर प्रदेश कार्यालयाला सुद्धा आम्ही कळवलं होतं आणि त्यांचं पण म्हणणं होतं की संजय थोरात, तुमची कामं आम्ही बघितलेली आहे, तुमचा रिपोर्ट आम्ही घेतलेला आहे, तुम्ही सात वर्ष प्रामाणिकपणे काम करताय, तुमच्यावरती कोणताही अन्याय होणार नाही, तुम्ही लढा. आणि ज्या वेळेस आमच्या वरिष्ठांनी आम्हाला शब्द दिला त्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही ह्या मैदानामध्ये उतरलो होतो. आम्ही काय आमचे स्वतःचेच झेंडे लावून किंवा स्वतःच्या सोशल मीडियावरती प्रसिद्धी देण्यासाठी आम्ही आलो नव्हतो, तर आम्ही आमचा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार करा म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आम्ही त्यांना सांगितलं होतं की प्राची आकाश थोरात नाही तर तुमच्याकडे जर कोणता सक्षम उमेदवार असेल तर तो तुम्ही द्या, मुलाखतीला तुम्ही या, तुम्ही तीन नावं द्या, तुम्ही जे नाव सांगसाल त्या नावाला आपण पाठिंबा देऊ, पण भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष आम्हाला करायचा आहे. आणि आमची ही तळमळ आहे, गेल्या अनेक वर्षे आम्ही काम करतोय, मग आपल्याला वाटणार नाही का आपल्या पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी झाला पाहिजे, आपली पार्टी या ठिकाणी वाढली पाहिजे. अरे विधानसभेला काम झालं, लोकसभेला काम झालं, स्थानिक स्वराज्य संस्थेला या कार्यकर्त्याला ताकद भेटली पाहिजे, हे कार्यकर्ते लढले पाहिजे. ही भावना फक्त संजू भाऊची आमची भावना होती.
आमचा स्वार्थ काही नव्हता. आम्ही म्हणत नव्हतो की संजू भाऊंच्या घरी फक्त उमेदवारी भेटली पाहिजे, त्यांच्या सुनेलाच फक्त उमेदवारी द्या, दुसऱ्या कोणाला उमेदवारी द्या, असं तर आम्ही कधी बोललो नाही. सर्वात पहिली पत्रकार परिषद ही सुखसागर हॉटेलला झाली. हे सर्व पत्रकार बांधव साक्षीला आहेत. त्या ठिकाणी ठरलं होतं, त्या ठिकाणी संजू भाऊ बोलले की पार्टी जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या ठिकाणी पत्रकार बांधवांनी खोदून खोदून आम्हाला विचारलं की तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे, तुम्ही तुमच्या घरातला उमेदवार देणार आहात का? संजू भाऊ म्हणले आमच्याकडे पार्टी, पार्टीची शिस्त, पार्टी जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आम्ही आज कोणताही निर्णय घेणार नाही. हे एक महिन्यापूर्वी निवडणुकीच्या अगोदर झालं होतं. मग संजू भाऊंनी त्यावेळेस भूमिका स्पष्ट केली होती. त्यानंतर आम्ही सर्वांना सांगितलं होतं, या ठिकाणचे निवडणूक प्रमुख म्हणून भोसरी विधानसभाचे लाडके लोकप्रिय आमदार महेश दादांना जबाबदारी दिली होती. महेश दादांकडे जबाबदारी देत असताना दादांनी जीवन हॉटेलवर सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीची त्यांची लिस्ट आमच्याकडे आहे. या सगळे सतरा उमेदवार त्यावेळेस तयार होते, स्वबळावर लढण्यासाठी तयार होते आणि नगराध्यक्ष पदासाठी तीन जणांनी मुलाखती दिल्या होत्या. मग हे सगळं असताना महेश दादा म्हणले होते लढा, पण त्यानंतर काय झालं, कुठं काय पाणी मुरलं हे आम्हालाही कळलं नाही.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचंय, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.